नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला बकासुरचा 2 दिवस पराभव झाला, तर मात्र माहिती आहे हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये. तर त्याच दिवसात मित्रांनो आपला बकासुर पुन्हा एकदा एका मैदानात दाखल होणार आहे. ती मैदान मित्रांनो कुठलं आहे ते आपण सांगणार आहे, कारण की नक्की आता सर्वांना आतुरता असते की आपल्या बकासुरचा पायरा कोण असेल, तर तीच सांगणार आहे मित्रांनो. दोन नंदीपैकी आपला बकासुरचा एका नंदीबरोबर पायरा असू शकतो, कारण की सर्वांना ओढ लागलेली असते. तर अखंड महाराष्ट्राचं मित्रांनो ह्या नंदीवर लक्ष असते की नक्की पायरा कोण, तर तीच सांगणार आहे आपण. तर मित्रांनो चोराडे मैदानामध्ये आपला दशम हिंदकेसरी बकासुर दाखल होणार आहे, ती पण त्याचा पायरा कोण असेल तर तुम्हाला सांगतो. तर नक्की बैजा का वादळ असू शकतो आपल्या बकासूरबरोबर, कारण की दोन्ही पण टॉपचेच नंदी, तो मात्र माहिती आहेच. तर आता सर्वांना ओढ लागली की ह्या दोन नंदीपैकी कुठला नंदी पळेल. तर मित्रांनो माझ्या अंदाजाने आपल्या बकासूरबरोबर हा बैजा ही नंदी पळायची खूप शक्यता आहे आणि नक्कीच पळेल, कारण की ह्या बैजाला पण मित्रांनो पण स्पीड आहे आणि आपल्या चोराड्या मैदानामध्ये ही दोन नंदी पळताना दिसतील आणि कमबॅक मित्रांनो आज करतील. आणि आज मित्रांनो बकासुरने 100% नंबर करायच पाहिजे आणि करणारच, कारण की सर्वांचा आशीर्वाद आहे. आणि मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे आपला पेडगाव मैदानामध्ये एका चुकीमुळे आपला बकासुरचा पराभव झाला, ती फक्त पब्लिकच्या चुकीमुळे. तर लवकरच आज कमबॅक करेल.